Girls like to swing.
Guys, good morning सगळ्यांना. आणि आता आम्ही गुड मॉर्निंग माझी मुंबईमध्ये नसून औरंगाबादमध्ये गुड मॉर्निंग झालेली आहे. तर आता तयारी वगैरे करून, नाश्ता वगैरे करून आम्ही निघू पुढच्या कार्यक्रमासाठी.
गाईज, आता आम्ही मस्तपैकी रेडी झालेलो आहे.
तर पुढचा
हे बघा.
हाय गाईज,
हे बघा मम्मी, मम्मी इकडे बघ. मस्तपैकी रेडी वगैरे झालंय. बघा किती छान छान सुंदर सुंदर दिसतोय आम्ही. आणि काय काय
सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या, टाळ्या.
आपल्या समोर मल्लखांब सादर करत असताना मुकुल मंदिरचा हा खेळाडू आपल्या समोर मल्लखांबावरती बजरंग पकड आणि त्यातूनच अवघड असा प्रकार, झापेचा प्रकार त्याने केलेला आहे. त्यातूनच शरीराला संपूर्ण पिळदार आणि ताकद दाखवणारा प्रकार, हाताची फिरकी, त्यातूनच पायाची फिरकी, प्रत्येक आसन प्रत्येक जोरदार टाळ्या वाजवून या मल्लखांब खेळाडूंचं स्वागत करायचंय. अतिशय अवघड असा
सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या, टाळ्या.
आपल्या समोर मल्लखांब सादर करत असताना मुकुल मंदिरचा हा खेळाडू आपल्या समोर मल्लखांबावरती बजरंग पकड आणि त्यातूनच अवघड असा प्रकार, झापेचा प्रकार त्याने केलेला आहे. त्यातूनच शरीराला संपूर्ण पिळदार आणि ताकद दाखवणारा प्रकार, हाताची फिरकी, त्यातूनच पायाची फिरकी, प्रत्येक आसन प्रत्येक जोरदार टाळ्या वाजवून या मल्लखांब खेळाडूंचं स्वागत करायचंय. अतिशय अवघड असा
सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या, टाळ्या.
Hello Shruti.
Hello.
So hey guys, आता आमचा कार्यक्रम संपलेला आहे आणि आमचे खरे खरे रंग बघा कसे दिसत आहेत <laughs> सगळ्यांचे. रियालिटी आहे ही आमची, रियालिटी आहे.
चेक मिल गया.
<laughs> रिअलमध्ये कसे दिसतात आणि रियालिटी बघा यांची. <laughs>
रील स्टार रिअल लुक मध्ये आले.
हा, पण आमचे जसे आहेत तसे चेहरे आहेत.
बघून घ्या, बघून घ्या.
आम्ही काही फेकमध्ये तुम्हाला दाखवत नाहीये. तर आता लवकरात लवकर हा ब्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. न स्किप करता बघा, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. बाय. हे गाईज, कार्यक्रम वगैरे सगळं झालेलं आहे आणि आम्ही आलो आमच्या मावशीच्या घरी. सो ते औरंगाबादलाच राहत होते, तर त्यांनी आम्हाला बोलले या करून. आणि बघ माझा आवाजसुद्धा बसलेला आहे खरंच, तरी पण माझा ब्लॉग कंटिन्यू राहणार आहे घरपर्यंत जाऊस तर. तर कसा वाटला तुम्हाला आमचा कार्यक्रम मी ब्लॉगमध्ये टाकणारच आहे. तुम्ही पूर्ण एंडपर्यंत ब्लॉग नक्की बघा, किती एन्जॉय केला, काही काही तुम्हाला सगळ्या गोष्टी बघायला भेटणार आहेत, तर लास्टपर्यंत बघा. तर हा ब्लॉग चालू राहणार आहे, डोंट वरी. तर ठीक आहे, घरी आता ब्लॉग मी इथे एंड करत नाही आहे, घरीपर्यंत जाऊस मी एंड करते. बाय.
आम्ही लवकर तुम्ही मला माहिती म्हणजे डोक्यात आलं असं ना, असं सुट्टी घेऊन मग आपण फिरलो असं.
मला सांगितलं असतं तर तुम्ही यायला गेलो असतो आपण, माहिती आहे का?
हॅलो, सो आता आम्ही चाललोय परत मुंबई.
अं, बुद्ध अं, बुद्ध ते नाही का, अं, काय ते अं,
ए साहिल, कादंबरी कुठे गेली? कुठे कुठे? लवकर लवकर आता लवकर.
कोण आहे?
धरू का तुला? धरू?
आपलाच आवाज आहे हा का? आपलाच आवाज आहे.
सवाल आहे का?
आहे ना?
भीमपाटला आलो.
धरू का तुला? धरू?
डोरेमॉन.
तुमच्या लोकांना माहिती आहे, त्याला मागून त्याला मागे लागून लागून तरी मी त्याला एवढं तिकीट काढायला लावलं, नाही तर त्यांनी एवढं काढलं पण नसतं. काढलं असतं मम्मी.
धरू का तुला? धरू?
नको नको. अगं, त्याला कुठे पकडलं माहितीये का? कादंबरी, मी त्याला कुठे पकडलं माहितीये का? हॉस्टेलमध्ये बसून ठेवलं.
ताई.
साहिल, डोरेमॉन, कादंबरी, रॅपर्स बॉय. खाली कोण आहे?
खाली ए, एक मिनिट, जियाने तू वरती गेले? जियान, नको, मला झोपू दे. मला दोन रात्री झोपणं आहे. मला खरंच झोपणं आहे. मला झोपायचंय.
असं असं होतंय.
हा यार, मागच्या सीटमध्ये असं खूप
आता मला काय माहिती यार.
बहती हवाओं के जैसे है इरादे, उड़ते परिंदों से सीखी है जो बातें, अनजानी राहों पे कोई मैं।
नको, आता नको.